राष्ट्रवादी काँग्रेस नेते अजित पवार आपल्या रोखठोक स्वभावामुळे प्रसिद्ध आहे. ते कधी कुणालाही मुलाहिजा न ठेवता सरळ बोलून टाकतात. प्रशासनावर त्यांची पकड मजबूत आहे. त्यामुळे त्यांच्या बैठकींना जाताना अधिकारी चांगला अभ्यास करूनच जातात. अजित पवार आज संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाची बैठक ते घेत होते. बैठकीला मुख्य अभियंताच आले नाही. त्यामुळे अजित पवार प्रचंड संतापले. आम्ही येथे माशा मारायला आलो आहोत का? बैठकीला यायला सीईओंना काय अडचण आहे? अधिकाऱ्यांना मस्ती आली का? मी असला निष्काळजीपणा खपवून घेणार नाही. तात्काळ त्यांना बोलवा, असे आदेश यावेळी अजित पवार यांनी दिले. त्यामुळे बैठकीचे तापमान चांगलेच तापले होते.
अजित पवार यावेळी म्हणाले की, स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे झाली. त्यानंतर आपण शाळेसाठी चांगले वर्ग देऊ शकले नाही. चांगल्या वर्गखोल्या नसल्याबद्दल त्यांनी यावेळी नाराजी व्यक्त केली. शाळा खोली बांधण्यासाठी दानशूर व्यक्तींची मदत घ्यावी लागते, हे दुर्दैव आहे. मार्चच्या पहिल्या आठवड्यात लोकसभा आचारसंहिता लागण्याची शक्यता, परंतु अजूनही निधी खर्च झाला नाही. याबद्दल यावेळी अजित पवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
प्रचार आणि रणधुमाळी चालू राहणार आहे. त्याकरता प्रशासनाने फार तिकडचं काम बघत या कामाला पण तेवढंच प्राधान्य दिलं गेलं पाहिजे. आपल्या इथं साधारण सोयगाव आणि छत्रपती संभाजीनगर या दोन तालुक्यातले एकोणीस महसूल मंडळं ही त्याच्यामध्ये दुष्काळाच्या बाबतीमध्ये अडचणीत आलेली आहे. तर त्याच्याबद्दलचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. एकंदरीत राज्यामध्ये चाळीस तालुके दुष्काळ म्हणून जाहीर केलेले आणि त्याच्यातून काही आमदार महोदयांनी सांगितलं, मंत्री महोदयांनी सांगितलं की बाबा आमचा तालुका नाही परंतु आमचं महसूल मंडळ आलेलं आहे. तर मग त्याच्यातनं संख्या काढली तर ती जवळपास अठराशे एकोणीसशे पर्यंत गेलेली आहे. त्याच्यात आपली एकोणीस आहे आणि दुष्काळ सदृश परिस्थिती असणारे आपले एकंदरीत सात तालुके, त्याच्यात पन्नास महसूल मंडळ एकूण, म्हणजे मी मगाशी दोन सांगितली, दोन तालुक्यातली एकोणीस आणि सात तालुक्यातली मिळून.